वसंत थोडासा मागे.
सीझनमध्ये असतात फुलं त्याला.
ही कॅबेज खूप रेअर असते.
त्याच्यामध्ये वांग आहे. हा फ्लॉवर बघा केवढा मोठा झाला.
तर इकडे सर्व फुलांचा परिसर आहे.
पडवळचं झाड आहे बघा. इकडे गावातलं घर आहे. कलरफुल मध्ये तर खूपच सुंदर. त्या वडाच्या झाडाच्या सावलीमध्ये बस बारीक काटे आपल्याला बघायला मिळतात. हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना ठाण्यामध्ये आलेलो आहे आणि इकडे ठाण्यामध्ये आहे ना रेमंड कंपनीला आहे ठाणे महानगरपालिका यांच्यातर्फे उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरण यांच्यातर्फे वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस असं फुलांचं झाडांचं प्रदर्शन इकडे ऑर्गनाईज केलेलं आहे. चौदा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी असं तीन दिवसासाठी हे प्रदर्शन इकडे भरवण्यात आलेलं आहे आणि याची वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत. तर हे बघा, कॅडबरी कंपनीच्या सिग्नलला आल्याच्या नंतर आहे ना तुम्ही इकडे रेमंड कंपनीला इकडे आपल्याला हे प्रदर्शन बघायला मिळतंय. बघा, ठाणे महानगरपालिका उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरण आयोजित जैवविविधतेच्या तरंग वृक्षवल्ली प्रदर्शन दोन हजार पंचवीस चौदावे भव्य प्रदर्शन आहे. इकडे आपल्याला वेगवेगळी झाडे, फुले, फळे व भाजीपाल्यांचे या प्रदर्शनामध्ये बघायला मिळणार आहेत. चौदा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी असं तीन दिवसासाठी हे एक्झिबिशन इथे विनामूल्य प्रवेश आहे. हे बघा, इकडे स्टार्टिंगलाच आहे ना असा मोठा एक आहे ना ग्रीन ग्रास पासून बनवलेला हत्ती इकडे ठेवलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि इकडे ना बघा पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे, फ्रीमध्ये इकडे पार्किंग पण आहे.
हे बघा ना, हे सगळं येणार औषधी आहे. कोरफड आहे, ओवा, अडुळसा, धाय, सगळं हे पूर्णपणे आयुर्वेदिक.
हे काही क्षणातच या मंचावर उपस्थित होतील आणि उद्घाटनीय समारंभ सुरू होईल.
वसंत थोडासा मागे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हे वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणामध्ये करत असतो आणि म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, ही संत तुकारामाने निसर्गाचं आपल्या आयुष्यातलं स्थान मांडलेलं आहे. खरं म्हणजे प्राणी, पक्षी, झाडं, वन, निसर्गामुळे आपण श्वास घेतोय, खऱ्या अर्थाने त्याच्यामुळे जगतोय आणि आपण आनंदी राहतोय. आणि म्हणून त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे, ही आपली काळाची गरज आहे. हे गेल्या चौदा वर्षापासून आपण सातत्याने अखंडितपणे या ठिकाणी करतात. ठाणेकरांची इन्व्हॉल्वमेंट, सोसायट्यांची इन्व्हॉल्वमेंट, शाळांची इन्व्हॉल्वमेंट, हे सगळं खऱ्या अर्थाने सहभाग लोकांचा जेव्हा एखाद्या उपक्रमाला लागतो तेव्हा तो उपक्रम यशस्वी होत असतो. आणि म्हणून हे वृक्षवल्ली प्रदर्शन.
तर बघा, वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस इकडे याची एंट्री सुरू होते आणि आतमध्ये आल्यानंतर आहे ना तुम्ही इकडे बघू शकता माझी वसुंधरा अशी इथे सुंदर रांगोळी आपल्याला इकडे बघायला मिळते, खूप मस्त. आणि या बाजूला पूर्णपणे ना अशी झाडं लावलेली आपल्याला बघायला मिळतात. इथे खूप मस्त असे हत्ती ठेवलेले आहेत आणि ही पण तुम्ही रांगोळी बघू शकताय बघा, किती सुंदर त्याच्यावरती लिहिलेलं आहे ठाणे महानगरपालिका वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस. त्यानंतर आतमध्ये आलो ना आपण, हे बघा इकडे किती मस्त आहे ना बटरफ्लाय बनवलेलं आहे. हे फुलांपासून तुम्ही बघू शकता, बघा वेगवेगळ्या कलरची आहेत ना इकडे फुलं लावलेली आणि त्यापासून त्यांनी बटरफ्लाय बनवलेलं आहे. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघू शकता, बघा झाडांच्या कलर पासून आहे ना रेनबो तयार केलेला आहे. बघा रेमंड रियालिटी तर्फे प्रोजेक्ट आहे आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडाचा कलर आहे ना त्यांनी खूप मस्त वापर करून असा रेनबो तयार केला आहे. तसंच आहे ना इकडे तुम्ही बघू शकता हिंदुस्तान पेट्रोलियम तर्फे आहे ना इकडे हा आपल्याला एक प्रोजेक्ट बघायला मिळतोय. त्यांनी पण खूप सारी आहेत ना झाडं आणि फुलांपासून खूप मस्त असा इथे टायगर बनवला आणि खूप मस्त म्हणजे प्रत्येक जे काय आपल्या इकडचे ब्रँड आहेत ते सगळ्यांनी आहे ना अशा प्रकारे आहेत ना त्यांच्या फॅक्टरीमध्ये, त्यानंतर अशा वेगवेगळ्या ठिकाणी आहेत ना अशी वृक्ष लागवड आपल्याला केलेली बघायला मिळते. हे बघा इकडनं अशी एंट्री केल्यानंतर ना तुम्हाला असं सगळीकडे जाता जाता आहेत ना आपल्याला या झाडांची आहे ना आपल्याला माहिती पण इकडे सगळी बघायला मिळते. बघा सावली वाढवणारी कुंड्यांमधील बहुवर्षीय फुलझाडे आपल्याला मांडणी बघायला मिळते. म्हणजे तुम्ही घरामध्ये सुद्धा ही झाडं सगळी लावू शकता आणि मस्त आहेत ना. बघा इथे वरती आहेत ना असे पाण्याचे फवारे पण लावलेले आहेत, कारण की खूप मस्त इथे क्लायमेट झालेलं आहे. चारी बाजूला आपल्या झाडच झाडं बघायला मिळत आहेत, फुलं झाडं आपल्याला इकडे बघायला मिळतात. त्यानंतर हे बघा इकडे आहेत ना असं त्यांनी घरासमोर कसं गार्डनिंग करायचं आहे ना ते पण आपल्याला दाखवलं आहे. म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये कोणत्या प्रकारची इथे झाडं लावू शकता. कमळाचं झाड आपल्याला इकडे बघायला मिळतंय. त्याचसोबत आहेत ना अशी शोपीससाठी आहेत ना तुम्ही बघू शकता घराच्या बाहेर किती सुंदर गार्डनिंग आपल्याला हे बघायला मिळतंय.
हे सूर्यफूल आहे, सूर्यफूल ही उन्हातली झाडं आहेत.
म्हणजे ही उन्हामध्ये पण राहतात ना?
उ- उन्हामध्ये पण ते राहतात, व्यवस्थित राहतात. हा.
अच्छा, आणि यांना याची वाढ किती वर्ष असते दादा?
वाढ एक एक दीड वर्ष वाढ असते त्यांना. हा वर्ष हा.
अच्छा, एक दीड वर्ष. आणि कोणती कोणती फुलं आहेत इकडे आता?
ही सूर्यफूल आहे, डेली आहे.
हा, अजून
हा, त्यानंतर जास शेवंती आहे, गुलाब आहेत,
अशी सगळ्या प्रकारची फुलं इकडे आपल्याला बघायला.
सगळ्या प्रकारचे. हा, आणि सगळे सीझनल आहेत, सीझनमध्येच.
हा,
हा, सीझनल आहेत, सीझ सीझनमध्ये असतात फुलं त्याला.
त्यानंतर इकडे तुम्ही बघतायत नाही बघा इकडे आहेत ना आपण म्हणजे घरामध्ये जी कुंड्यांमध्ये वगैरे आपण झाडं लावतो ती सगळी आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा गुलाबाचं झाड आहे. त्यानंतर अशी खूप मस्त मस्त आहेत ना, दिसायला पण खूप सुंदर आहेत. आता प्रत्येकाची नावं आपल्याला इकडे समजण्यासारखी नाही आहेत, कारण की ते वाचायला लागणार पूर्ण. ती आपल्याला इकडे पूर्ण आहे बघा कुंड्यांमध्ये, त्यानंतर पडद्यांमध्ये वाढलेली हंगामी फुलझाडे इकडे आपल्यालाही बघायला मिळतात. त्यानंतर हे बघा हे आहेत ना मध्य रेल्वेकडनं इकडे आपल्याला हे बघायला मिळतात पूर्ण प्रदर्शन. हे बघा इथे आहेत ना तुम्ही करी लीव्स म्हणजे कढीपत्ताचं झाड आहे. त्यानंतर हे बघा तमालपत्र, हे बघा तेजपत्ता आपण वापरतो ना त्याचं झाड पण आपल्याला इकडे बघायला मिळतंय. त्यानंतर हा बघा गवती चहा आहे, ओवा आहे, ओव्याचं झाड आहे. त्यानंतर हा बघा मारवा आहे, इकडे वेलचीचं झाड आपल्याला बघायला मिळतंय. हे बघा खूप सुंदर. म्हणजे आपल्याला जी झाडं आहेत ना अ, सहसा बघायला नाही मिळत ना, ती सुद्धा आपल्याला या प्रदर्शनामध्ये आहेत ना सगळीकडे बघायला मिळणार आहे. ते बघा ॲलोवेराचं झाड आहे तिकडे. हे आहेत ना सुगंधी व औषधी वनस्पती, इकडे जेवढ्या पण आहेत ना या या सगळ्या सुगंधी आणि औषधी वनस्पती आपल्याला इकडे झाडांमध्ये बघायला मिळतात. हे बघा, हे ना कापूरचं झाड आहे. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता कोरफड आहे, गोकर्णाचं झाड आहे, त्यानंतर तुळशी आहे तिकडे. आणि त्यानंतर बघा वेखंडाचं झाड आहे, मगई पान, जे आपण मगई पान खातो ना त्याचं पण इकडे आपल्याला झाड बघायला मिळतंय. निवडुंग आहे. हे सगळे आहेत ना औषधी आपल्याला वनस्पती इकडे बघायला मिळतात. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघू शकता A C section of cut flower, त्यानंतर कार्वड फ्रुट्स अँड व्हेजिटेबल. तर आहे ना ए सी मध्ये आहेत ना कोणती कोणती म्हणजे इकडे आपण अ, फुलं फळं अशी लावू शकतो, झाडं लावू शकतो, ती आपल्याला ह्या प्रदर्शनामध्ये इकडे बघायला मिळत आहेत.
अ, इथे खूप सारे फुलं फुले याच्यापासून आहे ना अलग अलग वेगळ्या डिझाईन बनवल्या आहेत. जसं की इथे आपण बघू शकतात
इकडे फळ कार्विंग करून बनवले आहे. ही पपई बघा, अ- अतिशय सुरेख आहे. इकडे या. हे तर- हे वॉटरमेलन्स बघा.
या वॉटरमेलन पासून गुलाबाची डिझाईन बनवलेली आहे.
हे बनवून
तसेच इथे आपला गणपती बाप्पाही बनवलेला आहे. अ, नंतर आपल्या इथे अ, पक्षी व झाडे दाखवलेले आहेत व तिथे खूप मोठा अ, मोरही बनवलेला आहे.
हा पूर्ण मोर फक्त फ- फळ आणि फुलांपासून बनलेला आहे.
या अ, या जागेतील कोणत्याही अ, गोष्टीवरती प्लॅस्टिकचा उपयोग केलेला नाहीये.
आता इकडे तुम्ही बघू शकतात, इकडे खूप सगळे फ- फळ फुलं हे सगळं आहे. इकडे वेगवेगळ्या पद्धतीचे बुके बनवले आहे. इकडे अजून सगळं पालेभाज्या आहेत. इथे बघा, सर्व फ- फळे फुले एसीच्या हवेत ठेवलेले आहेत. त्या त्या ती इकडे पर पर्पल वाली कॅबेज सुद्धा आहे. ही कॅबेज खूप रेअर असते. इथे वाटाण्याने अनेक प्रकारचे अ, आकार तयार केलेले आहे. हे आहे प्रथम पारितोषिकचे बक्षीस. हे पूर्ण एक फळ फळ फुलं भाज्या सर्वांनी भरलेले आहे. इथे अननस फळ असे पौष्टिक फळं ठेवलेली आहेत. इथे पूर्ण आपल्याला भाजीपाल्याचा परिसर असतो. त्याच त्याच्यात आपण समोर आलो तर इकडे सर्व फुलांचा परिसर आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत जी बुकेमध्ये वापरली जातात. ही फुलांची पिशवी बघा, ही मला सगळ्यात जास्त आवडली. इथे वेगवेगळ्या प्रकारचे बुके आहेत. हा बुके बघा, दोन बुकेंना एकत्र जोडून एक बनवला आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे ब- बुके ठेवलेले आहेत. हे पानं बघा, हे पानं खूप वेगळ्या प्रकारचे असतात. यांना फोल्ड केले तरीही हे तुटत नाही. इथे प्र- लाकडाच्या स्टेम पासून बनवलेले हे बुके आहे.
असे आहेत ना तुम्ही इकडे बघू शकता खूप वेगवेगळे आहेत ना बुकेज आपल्याला इकडे बघायला मिळतात. वेगवेगळ्या फुलांपासून पानांपासून बनवलेले आहेत ना, खूप सुंदर सुंदर. म्हणजे असे बुके आपल्याला नॉर्मली जे आपण अ, बुकेवाल्यांकडे बघतो त्यांच्याकडे ही सगळी फुलं नसतात. तुम्ही हा एक बघू शकताय बघा, ह्याच्यामध्ये खूप मस्त अशी ऑरेंज कलरचे आपल्याला फ्लॉवर्स बघायला मिळत आहेत. हे बघा, ही पण पे- किती मस्त आपल्याला हा बुके बघायला मिळतोय. व्हाईट रोज आहेत त्याच्यामध्ये. असे खूप सुंदर आहेत ना आपल्याला इकडे हे बुकेज बघायला मिळतात. त्याच सोबत आहेत ना तुम्ही आहे ना इकडे बघू शकताय बघा, अ, फळांपासून आहे ना पूर्णपणे पालेभाज्या, त्यानंतर फळं ती अशी खूप मस्त आहेत ना एका अ, ह्याच्यामध्ये आपल्याला लावलेली बघायला मिळतात. खूप सुंदर इकडे आर्ट आपल्याला बघायला मिळतंय. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकताय बघा, असं आहेत ना फळांपासून त्यानंतर भाज्यांपासून आहेत ना खूप सुंदर सुंदर आपल्याला देखावे बनवलेले बघायला मिळतात. हा बघा, हा गणपती बाप्पा बनवलेला आहे, त्याच्यामध्ये वांग आहे, कलिंगड आहे, त्यानंतर मॅश मेलन आहे, ढोबळी मिरची, कोबी असं याच्यापासून आहे ना हा गणपती बाप्पा बनवला आहे. त्यानंतर ही बघा कारल्यापासून बनवलेली मगर, कासव आहे की मगर आहे ते तुम्हीच आता ओळखून सांगा. खूप सुंदर आहे ना कलाकृती आपल्याला इकडे बघायला मिळते. बघा, वांग्यापासून बनवलेले असे अ, छोटे छोटे आपल्याला बाहुले टाईप बघायला मिळत आहेत. नंतर कलिंगडाचं आपल्याला हे रोज बनवलेलं आहे. त्यानंतर इकडे पण आहे ना गणपती बाप्पाचं पूर्ण आपल्याला इकडे बघायला मिळत आहे. त्याच्यासमोर हे बघा मोदक ठेवलेले आहेत, हे आरतीचं फुलांचं ताट आहे, इकडे अगरबत्त्या लावलेल्या आहेत काकडीमध्ये आणि असं खूप सुंदर आहे ना गणपती बाप्पाचा देखावा बघायला मिळतोय. त्याच्याच सोबत आहे ना हे बघा ताज्या भाज्यांची इंद्रधनुष्याची जादू, म्हणजे भाज्यांपासून आहे ना इंद्रधनुष्य बनवलेलं आहे. त्यानंतर हे फळांचे सप्तरंग आहेत. त्यानंतर हा एक तुम्ही पीस बघू शकता, ह्याच्यामध्ये ना कोणत्याही प्रकारचं आहे ना प्लास्टिकचा यूज नाही केलेला आहे, पण तुम्ही बघू शकता बघा मोराचा किती सुंदर देखावा इकडे बनवलेला आहे झाडांपासून आणि त्यानंतर अ, भाज्यांपासून. हे बघा इकडे पण खूप सुंदर. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघू शकता बघा मधमाशांना आकर्षित करणारी आहेत ना फुले झाडे आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा म्हणजे ज्या झाडांवरती आहे ना फुलांवरती मधमाशा असतात त्या इकडे आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर आहे ना इकडे आहेत ना आपण बघतोय ना कुंडीतला भाजीपाला, म्हणजे तुम्ही घरी आहे ना तुम्ही एकदम अ, घरच्या क्लायमेटमध्ये पण तुम्ही आहेत ना या भाज्या सगळ्या उगवू शकता. घरातल्या कुंड्यांमध्ये इकडे आपल्याला लावलेले बघायला मिळतात. हे बघा ही आहे ना अ, कॅबेज आहे, कोबीची भाजी आहे, त्यानंतर इथे फ्लॉवर आहे, त्या बाजूला तिकडे सफेद वांग आहे बघा, सफेद वांग्याचं झाड आहे. हे सगळी कुंडीमध्ये लावलेली आपल्याला बघायला मिळतात. खूप सुंदर, म्हणजे आपण इझिली आहे ना घरामध्ये आपण हे लावू शकतो ही झाडं. हे बघा टोमॅटोचं झाड पण आहे तिकडे बघायला मिळते आपल्याला. आणि अशी खूप सारी म्हणजे बघा इकडे ठेवलेली ही एवढी सगळी आहेत ना कुंडीतला भाजीपालामध्ये आपल्याला या सेक्शनमध्ये इकडे बघायला मिळतात. हे बघा हे कसलं आहे, पडवळचं झाड आहे बघा, इकडे पडवळ आपल्याला बघायला मिळतंय बघा. केवढूसं झाड आहे पण त्याला पण पडवळ आलेलं आपल्याला बघायला मिळतंय बघा. टोमॅटोचं झाड आहे, त्यानंतर कांदा आहे, पालक आहे, मुळा आहे, आळूचं झाड आहे, कारल्याचं झाड इकडे तुम्ही बघू शकता. कोबी, पालक, कांदा अशी सगळी आहेत ना आपल्याला कुंड्यांमध्ये लावलेली बघायला मिळतात. बघा हा फ्लॉवर बघा केवढा मोठा झालाय. त्यानंतर इकडे ना या एवढ्या सेक्शनमध्ये आहेत ना पूर्ण शेती केलेली आपल्याला बघायला मिळते बघा. इथे गव्हाची शेती आहे, त्यानंतर हे झेंडूचं पूर्ण शेत लावलेलं आहे, वांगी लावलेली इकडे बघायला मिळत आहेत. ते बघा तिकडे कोबी लावली आहे आणि इकडे मिरची लावलेली आहे, फरसबीचं पण आहे, त्यानंतर टोमॅटोचं, असं पूर्ण एवढ्या भागामध्ये तुम्ही शेती केलेली आपल्याला बघायला मिळते. ते बघा तिकडे राईसची आपल्याला तांदळाची शेती बघायला मिळते. आणि त्याच्याच बाजूला आहे ना तुम्ही इकडे बघू शकता गावातलं जसं घर असतं ते सेम टू सेम आहे ना गावातलं घर आपल्याला इकडे देखाव्याच्या रूपामध्ये बघायला मिळतंय बघा. पेंडा वगैरे इकडे ठेवलेला आहे. त्यानंतर झोपडी तुम्ही बघू शकता पूर्ण आतमध्ये ना सेम आपल्याला आहे ना गावची फिलिंग येणार आहे इकडे आल्याच्या नंतर. खूप मस्त आहे बघा. अशा दोन चुली बनवलेल्या आहेत इथे, जातं ठेवलेलं आहे, इकडे वरवंटा ठेवलेला आहे, पाटा वरवंटा, आणि खूप मस्त असं शेणानी सारवलेलं हे आपल्याला झोपड्या बघायला मिळतात. म्हणजे हे सेक्शन त्यांनी असं बनवलेलं ना इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण गावचं फिलिंग येणार आहे. म्हणजे ह्या बाजूला इकडे शेती आहे, इकडे गावातलं घर आहे, त्यानंतर हे कंपाऊंड तुम्ही बघू शकता. त्याच्याच समोर आहे ना इकडे बघा बैलगाडी ठेवलेली आहे, त्यानंतर इकडे गाय आहे, वासरं आहेत आणि बकऱ्या वगैरे आहेत. गावाला असं असं वडाचं झाड असतं ते पण आपल्याला इकडे बघायला मिळतं. आणि मस्त गावाला आहे ना आपण त्या वडाच्या झाडाच्या सावलीमध्ये बसलेलो असतो, ते पूर्ण देखावा इकडे तसाचा तसा आहे ना तयार केलेला आपल्याला बघायला मिळतोय.
नमस्कार, मी अमित विलास गाडगे. जे ठाणे महानगरपालिकेचं हे वृक्षवल्ली कार्यक्रम आहे, तिथे त्यांनी आम्हाला हा किल्ला बनवण्यासाठी निमंत्रित केलं होतं. त्याप्रमाणे आम्ही हा रायगड किल्ला इथे सादर केलेला आहे. त्या रायगड किल्ला सादर केलेला आहे. हे सर्वत्र आपण पहिलं बघितलं ना तर इथे जिजाऊंचा वाडा आहे. पाचाड गावात हा जिजाऊंचा वाडा आहे आणि तिथूनच किल्ल्याला जाण्यासाठी एक नाना दरवाजा सुद्धा आहे. नाना दरवाजा मार्गे आपण महादरवाजाच्या इथे जाऊन पुढे आपण किल्ल्यावरती मार्गस्थ होऊ शकतो. इथे आपल्याला हे आणि हे जे आपण दाखवलेलं आहे, हा जो वरती आपण राजदरबार बघतोय ना, तो राजदरबार आहे. पण त्या राजदरबारात जे महाराजांचं राजमहल होतं त्या सिंहासनाचा जो भाग आहे ना तो आपण इथे दाखवणार, कारण का तो वरती दाखवून आपल्याला जो शोकेस नसा करता आला, तो आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून लोकांना तेही बघतात. कारण का तिथे आपण बनवलंय पण ते सगळं काही एका ह्याच्यात आहे तर ते तेवढं आपल्या मोठ्या प्रमाणात दाखवत नाही, म्हणून आपण तो प्रकार इथे दाखवण्यात आलेला आहे. प्युअर मातीचाच किल्ला आहे हा, पूर्णपणे पूर्ण मातीचाच किल्ला आहे.
कारण का बेसिकली हा इव्हेंट करण्याचा उद्देशच ते आहे की निसर्ग, पर्यावरण, झाडे लावा झाडे जगवा. त्यामुळे आता आपण आजूबाजूला पण बघाल झोपडी आहे आणि सगळं निसर्गा रिलेटेडच सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे हा किल्ला पण आहे ना पूर्णपणे मातीचा बनवण्यात आला आहे. यात कुठलीच दुसरी गोष्ट यूज नाही करण्यात आलेली.
त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघू शकता गार्डनिंग कशा प्रकारे करायची ना त्याचा इकडे छोटासा कॉन्सेप्ट दाखवण्यात आलेला आहे. हे बघा इकडे असं झेन गार्डन आहे, त्यानंतर सोलर लाईट वापरलेले आहेत. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता लहान मुलांचा गार्डन आहे, इकडे गझेबो बनवलेला आहे, त्या बाजूला वॉटरफॉल आहे. असं खूप सुंदर आहे ना छोटंसं गार्डनचं त्यांनी एक प्रोजेक्ट इकडे बनवलेला आपल्याला बघायला मिळतोय. त्याच सोबत आहे ना ह्या बाजूला पण तुम्ही हा पण एक प्रोजेक्ट बघू शकताय. बघा खूप मस्त असा वॉटरफॉल आहे आणि असा ब्रिज वगैरे बनवलेला आहे. खूप सुंदर हे पण गार्डन बनवलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
माझं नाव आर्यन संदीप पेडणेकर. अ, हे आम्ही श्रीरंग विद्यालय स्कूल म्हणून हे आम्ही फूड फूड वेब बनवलं आहे की कसले प्राणी कोणाला खातात आणि काय खातात प्राणी. ते बघा, secondary con secondary consumers, decomposers, primary consumers, food web आहे पूर्ण.
आणि या बाजूला हे पण चांगलं.
हे फिशेसचं आहे, ॲक्वॅटिक फूड चेन्स.
अच्छा.
ते फिश आहे वेगळे वेगळे प्रकारचे, कोण कोणाला खातात असं. त्या मगरमच्छाला खातो तसं आहे.
त्यानंतर आहे ना ह्या बाजूला इकडे तुम्ही बघू शकता ना या सेक्शनमध्ये आहेत ना आपल्याला हे बघा सगळे कोणते कोणते बटरफ्लायज आहेत, त्यानंतर कोणते कोणते पक्षी आहेत त्याची संपूर्ण आपल्याला आहे ना इकडे फोटोग्राफीच्या माध्यमातून आहे ना बघायला मिळत आहेत. हे बघा सगळे बटरफ्लायचे आपल्याला इकडे हे आपल्याला या फ्रेम्स बघायला मिळत आहेत. तर या पूर्ण सेक्शनमध्ये ना तुम्हाला असे हे पक्ष्यांचे सगळे फोटोग्राफ्स बघायला मिळतील. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघू शकता खरेदी विक्री केंद्र आहे. इकडे आपल्याला फुलं, झाडं, फळं, औषधी वनस्पती आहेत ना इकडे सगळ्या सेलसाठी आपल्याला असे स्टॉल बघायला मिळतात खूप सारे. हे बघा आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना खूप सारे स्टॉल आहेत जिथे आपल्याला खत पासून झाडांपासून सगळं आहेत ना हे बघा अशा कुंड्या वगैरे सगळं आपल्याला इकडे सेलसाठी बघायला मिळतंय. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघू शकता पाण्यांमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत ना आपल्याला वनस्पती बघायला मिळते ते इकडे आपल्याला या सेक्शनमध्ये दाखवलेलं बघायला मिळतंय. बघा ही जेवढी पण इकडे झाडं आहेत ना टँकसाठी, शोपीससाठी वापरलेली आहेत. हे बघा हे पण खूप मोठं आपल्याला असं झाडाचा इकडे बघायला मिळतंय. हे पण आहे ना पूर्णपणे पाण्यामध्ये राहू शकतं अशा प्रकारे इकडे बनवलेलं आहे. आणि हे बघा गार्डनिंगचं आपण घराच्या बाहेर अशा स्टँडमध्ये कुंड्या लावतो ना त्यासाठी पण कोणते कोणते इकडे झाडं आहेत ना ती पण इकडे दाखवण्यात आलेली आहेत. त्यानंतर इकडे पण तुम्ही बघू शकताय ना ती फुलराणी यांच्यातर्फे ना क्रेप पेपर पासून बनवलेली आहेत ना इकडे आपल्याला हे सगळे फुलांचे प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतात. हे बघा पूर्ण हे जे आपल्याला फ्लॉवर पॉट्स आहेत, त्यानंतर हे बुकेज आहेत, हे त्यांनी आहेत ना क्रेप पेपरपासून बनवलेले आहेत. त्यानंतर आहे ना तुम्ही हे कॅक्टसच्या आपण सेक्शनमध्ये आलेलो आहे. इकडे तुम्ही ना वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना कॅक्टस आपल्याला इकडे बघायला मिळतात. खूप वेगवेगळी झाडं आहेत, म्हणजे आपण आतापर्यंत अशी झाडं बघितली नसतील. हे बघा, कपामध्ये लावलेलं त्यांनी, खूप सुंदर. तुम्ही हे बघा, हे पण आहे ना कॅक्टस आहे. या सगळ्या झाडांना आहेत ना काटे आहेत, पण ते किती सुंदर दिसायला बघायला आपल्याला मिळत आहेत इकडे. खूप सुंदर आहे बघा. हे बघा, ह्या पण आहे ना प्रत्येक झाडाला काटे आहेत. हे बघा, किती बारीक बारीक काटे आपल्याला बघायला मिळतात, पण ती झाडं आहेत ना अशी शोपीससाठी ठेवण्यासाठी किती सुंदर आहेत. हे बघा, एकदम छोट्या साईजमध्ये पण आहेत, कलरफुलमध्ये तर खूपच सुंदर दिसत आहेत. तर गाईज, तुम्ही बघितलं आज आपण हे वृक्षवल्ली प्रदर्शन पूर्णपणे एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या लहान मुलांना इकडे नक्की घेऊन या, जेणेकरून त्यांना या सगळ्या झाडांची फुलांची माहिती इकडे ना त्यांना आहे ना इकडे समजवली जाईल. तर गाईज, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.